पण आजच्या काळामध्ये महिला नोकरी करणारे असतात. अशा वेळी काय होतं की बऱ्याच वेळा म्हणजे नोकरी करण्यासाठी घराबाहेर सकाळीच जावं लागतं, त्यामुळे देवाची हवी तशी पूजा करता येत नाही. कधी कधी सण असतात तरीसुद्धा ऑफिसला जायचं असतं. अशा वेळी इच्छा असूनही घरामध्ये म्हणजे सण साजरा करण्यामध्ये सुद्धा आम्हाला खूप वेळ कमी पडतो, हवी तसं होत नाही. तर अशा वेळी थोडंसं मन खजील होतं, आपल्याकडनं काही चुकलं का, आपल्याकडनं देवाची नीट पूजा होत नाही आहे, अशा शंका मनामध्ये येतात. तर खरंच अशा शंका मनामध्ये येणं हे कितपत योग्य आहे?
शंका घेण्याचं कारणच नाही, कारण आपलं भारतीय प्राचीन शास्त्र हे कालसुसंगत कायम आहे. भाषी भारतीय वैदिक परंपरेने कुठेही कोणाला कसले बंधन ठेवलेले नाही. आता प्रश्न आहे, आधुनिक काळामधली जीवन पद्धती बघतात त्याप्रमाणे थोडे कालसुसंगत निर्णय घ्यावे. आता समजा तुम्हाला वटपौर्णिमा आहे आणि ती नेमकी एखाद्या ऑड दिवशी आली, ज्या दिवशी आपलं वर्किंग डे आहे, बुधवारी आली, तर कदाचित तुम्हाला रविवारी ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशी वटपूजन करा. पुढचे दोन तीन दिवस केलेलं सुद्धा चालतं. राखी पौर्णिमा गुरुवारी झाली नेमकी आणि आपल्याला सुट्टी नाही, रविवारी करा. म्हणजे त्याच्या जवळचा जो दिवस असेल सुट्टीचा तुमचा, त्या दिवशी जरी तुम्ही ते सण उत्सव साजरे केले तरी चालतात. हा पहिला भाग. दुसरा भाग, त्याच दिवशी करायची इच्छा असेल तर छोटी पूजा तुम्ही घरात करू शकतात. सकाळी एक दहा मिनटं बसून थोडी पूर्वतयारी आदल्या दिवशी करून एक दहा मिनिटात मन मानसिक पूजा तिथे करून तुम्ही लगेच कामावर निघाले तरी चालू शकतो. काही पोथी वाचन असेल, काही सत्संग असेल, काही नामस्मरण आहे, चिंता असेल, तुम्ही कामावर जाताना समजा बसने जात असाल, रेल्वेने जात असाल, तर त्या वेळात तुम्हाला जो काही एक पंधरा वीस मिनटं, अर्धा तास, एक तास मिळत असेल तर त्याप्रमाणे तो वाचन करा. आजकाल मोबाईलवर सगळं उपलब्ध आहे, त्यामुळे त्याच्यावर तुम्हाला वाचन करता येईल. म्हणजे कालसुसंगतता त्याच्यात तुम्ही आणू शकतात स्वतःच्या रोजच्या जीवनामध्ये. वाईट वाटून घेण्याचं कारणच नाही.